हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या एका नवीन मराठी व्लॉगमध्ये. आणि सकाळची सुरुवात मस्तपैकी चहानं झालेली आहे. थंडी जरा वाढायला लागली आणि मी आता नाश्ता करायला बसलोय. लगेच माझ्यासोबत बसले, हिला एकटीला खाऊ वाटत नाही, काय चहा बिस्किट खायला लागली बघा. गुड मॉर्निंग म्हण सगळ्यांना.
Good morning. या चहा बिस्किट खाय.
गुड मॉर्निंग. चहा बिस्किट खायला चला. चहा पाणी झाला, नाश्ता झाला आणि पाणीसुद्धा आणलंय. कालच्यापासनं जे ते फेवर ब्लॉकवाले आहेत ना, त्यांना जरा म्हणलं एवढं थोडं बसवा, ते अजून का नाही बसवायला तयार नाहीत. आणि घरचे सगळे हट्ट करायला लागले की आमच्या इकडे बसवा म्हणून. थंडी वाजली, थंडी. हे का हे का आमची बहीण आणि काका कालच्यापासून तेवढा त्यांनी रस्ता केलाय पूर्ण, चांगलं दिसायला लागला.
तिकडे चांगलं दिसत.
लांबपर्यंत गेले ते, लांबपर्यंत त्या तिकडे आहे. कधी बसवतो म्हणले ते दुपारी. एवढा एवढा बसवलं म्हणजे कसा दिसायला चांगलं दिसतंय आणि पाणी साचत नाही. काय एवढं बसवलं म्हणजे होते किती एक लेवलनं दिसलं, चांगलं दिसायला. आमच्या काकाने आता विडा उचललेला आहे आज. दाजी आज त्यांना बसवायलाच लावायचं काय. आठ दिवस झालं मागं लागले ते आमच्या इथं बसवा म्हणून, पण त्यांचं लय आळमढळम चालू आहे. हाय भरपूर फेवर ब्लॉक आहे तिथं भरपूर. एवढं बसवलं म्हणजे कामात काम होऊन जाते, नाही तर परत ती काय करते, ते राहिलं म्हणजे तसं राहते. आई बसली आहे गाडीला. किती वाजता निघते?
अकरा वाजता निघणार आहे, तर जेवण करायला
जेवण करून बारामतीवरून आई यायला लागली.
यायला लागली.
तू काय केलं स्वयंपाकाच? दाखवलंच नाही स्वयंपाक.
स्वयंपाक चालू आहे अजून.
फेवर बसवणारे कामगार जे आहेत ना, त्यांना सांगितलेलं की इथं बसवा, एवढं राहिले, चिखला पाण्याचा त्रास होतोय. म्हातारा माणूस आहे, कुणी सांगितलं काम करायला? हा आपल्याला काम म्हणजे ती पगार घेते ती सरकारचं, आपण काय म्हणून राबायचं आता?
आपल्याला चांगलं बसायला कोण घेते की नाही, पण
एवढं काही काय आपण बसवलंय.
आपल्याला
पोरगं निघालं बाबा शाळेला. बादचा केवढा छोटा आहे, केवढा छोटा आहे बघा. इकडं तोंड दाखव बाळा, बघा केवढा आहे.
कसल्या छोट्या
दहावीला आहे, दहावीला. एवढा एवढाच आहे, दिसताना पाचवीला दिसतंय पण दहावीला आहे. खात नाही, पित नाही, काय नाही. घरात दुकान आहे एवढं मोठं, बिस्किट बिस्किट खावं, जाडजोड व्हावं.
एक चपाती नाही झाली बाबा ह्याला सकाळची एक चपाती, उद्या बिस्किट खाऊ नाही का दुपारची एखादी.
एक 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 चपाती खात नाही का? एका चपातीवर पोट भरतंय का रे तुझं? एवढ्या रागात असून सुद्धा काय मला कोबी मंचुरियन आहे, कोबी Manchurian.
Veg rice,
हा काय काय rice आहे काय?
rice rice
कोबी मंचुरियन कसलं असतंय मग?
veg rice असते ती.
व्हेज राईस असते ही. व्हेज राईस, ह्याच्यात नॉनव्हेज नसते ना, आहे का नाही? बापरे मित्रांनो, या जेवायला तुम्हीच मित्र माझे हितचिंतक, ज्या माझ्या भावना तुमच्यापर्यंत पोचतात आणि मला पण चांगलं वाटतंय की तुम्ही ऐकून घेता. भजे आहे चांगलं चांगलं खायला. काल म्हणलं एक चपाती बास, एक चपाती आपल्याला पुरते. आणि ही चटणी आहे ना, ही चटणी आहे का नाही?
हा चटणी खाल्लं आम्ही.
तुम्ही खाल्लाय का? खाल्लंय. आत्ताच दुपारचं जेवण झालं आणि म्हणलं जरा बसाव निवांत, बाहेर बसलो. आणि आजी नाती काय करायला लागले, त्या बसले त्या की आज ही लोक परश्या बसवते ती का नाही ती. भैया जी ये कब चालू करेंगे? कल? अभी किधर जा रहे हैं? अच्छा, कल नक्की है क्या? फिक्स है क्या? <laughs> शंभर एक असतील ही.
छत्तीस छत्तीस
किती झालं? बत्तीस आणि चार.
छत्तीस छत्तीस आणि तिकडं
हुशार आहे की. आणि त्या तिकडं पण आहे त्या थोड्या. तिचं गणित एक नंबर आहे.
चार चार मधनं सोड, चार चार मधनं सोडून मोजू नको. कांबळे ताईनं बघा पोट हलकं होण्यासाठी आज स्प्राईट आणली. एवढी थंडी वाजायला लागली आणि तू आता स्प्राईट आणली. आ कालपासनं जे खाल्लंय ना वेगळं वेगळं खाल्लंय, आज पण वेगळं खाल्लंय, त्याच्यामुळं जरा थोडं पोट हलकं झालं पाहिजे.
हम्म. त्याच्यामुळे येऊ हा.
आणि आता पेत आहेत स्प्राईट आहे, स्प्राईट आहे, पिऊन टाक एव्हा, पोट चांगलं राहतंय.
पी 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 पिऊन टाक. पी.
Thank you कांबळेताई. लय आज जरा टेन्शन आलं होतं, किती डोकं दुखायला लागले, तरीसुद्धा तुम्ही स्प्राईट आणली.
पोट दुखत होतं. नाही गरम आलेले.
गरम गरम व्हायला लागले आता, थंडी आहे आणि गरम व्हायला लागले तुला.
ऊन पडले बघ कसलं.
काय नवलच आहे बाबा, काय ऐकावं तेवढं नवलच आहे. ऊन पडले म्हणून स्प्राईट आणत असते ते.
हम्म.
आणि किती दिले, ग्लास भरून दिले. हां पी पिणार तर आहेच.
पी.
या मित्रांनो स्प्राईट प्यायला. तसं पण आमचं चहाचं प्रमाण बहीण भावाचं जरा जास्त असतंय. आज दुपारी स्प्राईट पितोय, स्प्राईट. थंडी आहे तरी पण आता आणली तर प्यावं तर लागणारच. बसल्या बसल्या काय चालू असते कांबळे तुझं? हां कशाची फुलं आहे ती?
ही ही शेवंतीची फुलं आहे ती.
म्हण की वाव म्हण.
वाव किती छान आहे ती शेवंतीची फुलं. काल पाहिजे होत्या.
काय काय अजून एकदा म्हण बरं डायलॉग.
<laughs> वाव किती छान आहे शेवंतीची फुलं.
वाव किती, <laughs> वाव किती छान.
<laughs> काल पाहिजे होतं.
हा काल काय होतं?
काल पाहिजे होतं. काल आंबाडा घालून मस्त असं घातला असता, छान दिसलं असतं.
हा काल कालच्या साडीमध्ये चांगलं दिसत होती का नाही त्याच्यामध्ये?
हम्म. छान दिसलं असतं.
हे कुठून आणले ते खरं?
ती आमच्या मावशी कामाला गेली ती आणून दिली.
आमच्या मावशी? कोणच्या मावशी?
हम्म.
त्या पळत गेल्या त्या मावशीच का नाही?
हा मावशी कामाला गेली ती दिली.
चांगले आहे. मग आता आता काय करणार आता घालून?
आता हे घालायचं आणि उद्या घालायचं गजरा.
आणि तो राहते का ही सा उद्यापर्यंत?
फ्रीजमध्ये ठेवायचं.
हां कशा शेवंतीची आहे ती, चांगला वास येते है ना?
हम्म. चांगलं येते.
ह्याचं काय करायचं, मागं बुचड्यात लावायचं.
दुसऱ्यात घालायचं समज.
काल काल चांगली साडी होती, काल घातली असती बरं झालं असतं ना, मस्त दिसलं असतं.
हम्म, चांगलं दिसलं असतं. आता काय करणार.
जाऊ दे, नेक्स्ट टाईम कधी तर, नेक्स्ट टाईम कधी तर टाईम आलाचा.
हम्म. असा गजरा असतंय.
गजरा असतंय, गजऱ्याचं बुडत दाखवायला लागली की. हां होतंय का नाही आजच्या
त्या काड्या लावते ते पण.
त्यात कांडे असते त्याच्यात.
आजच्या दिवस होते का नाही? का कशात कांडी असते?
असं कांडे असते त्याच्यात असते.
काड्या काड्या.
काळी असते ते काय?
हा त्याच्या पूर्ण काड्या असते त्या असल्या ते परत एक लेवल येते.
जाऊ दे, नेक्स्ट टाईम काय तर काय तर खास असेल. हो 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 आ हा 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 वा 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 लय भारी दिसते कांबळे.
<laughs> छान दिसतंय.
राहू दे, लाव लाव बरं अजून एकदा. बाप रे बाप बाप रे, जरा तिथं गॅप पडला बघ.
मी दुसरा घाल व्यवस्थित झाल्या.
असा असा दुसरा असते आणि ते लावायचं.
एकदम तामिळ हिरोईन दिसते बघ, श्रीदेवी सारखी तू. <laughs> तोंड पण तसंच आहे गोल श्री श्रीदेवी सारखं.
श्रीदेवीला काय बोलायचं.
चल नेक्स्ट टाइम कधी जर चांगली साडी घातली ना.
आता चहा करून ते का पाहिजे तुला?
काय काय करणार आहे आता? काय काज दिवसभर आठ पंधरा दिवस झालं नुसतं खायचं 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 आहे, सारखं खाऊन खाऊन चक्कर यायला लागली.
चार वाजले चहा. हा लय बिस्किट खाल्ले बा यामध्ये.
इतकं खाणं झालं आपलं दोघांचं बहीण भावाचं. सारखं बिस्किट खा, दोन डझन बिस्किट होती ती संपवली, परत <laughs> कुकरमधली तेवढी संपवली ती.
हम्म. एकच लावायचं.
<laughs> काय करावं, खायचं जाई नुसतं, अजिबात नको. चहा कर थोडा, असू दे, चालू
थांब तुला थोडासा बनव.
हा
द्या तुमचं.
अगं मा
उद्याच घालते मी पण गजरा.
काय मग उद्या काय आहे आता?
माझा कचरा अगं माझ्या.
काय तर आलं असेल की सण हे आपल्या गावची जत्रा आल्यावर तुम्हाला
हम्म
अरे
चांगलं.
यात्रेत
गावची
काय कसं
यात्रेत.
जत्रा आल्या यात्रेत,
आणायचं मम्मी? मम्मी
हम्म यात्रेत डिस्को डान्स मध्ये बसायचं.
यात्रेत खरं काय काय करायचं आपण? ब्रेक डान्स असतंय ते,
ब्रेक.
ब्रेक डान्स.
डिस्को डान्स नसतंय.
हा ब्रेक डान्स.
ब्रेक डान्स डिस्को म्हणजे त्याच्यात काय डिस्को करणार आहेस काय? Disco dance, break dance, disco म्हणजे त्याच्यात असते ब्रेक डान्स असते का ते.
disco म्हणजे गाणं लावतं डिस्को मध्ये गाणं.
अजून पाळण्यात बसायचं, अजून काय काय खायचं मस्तपैकी.
हम्म.
काय शेवपुरी, भेळ सगळं खायचं.
पाणीपुरी हम्म.
मस्त पाळण्यात बसू, एन्जॉय करू, फुल एन्जॉय करू.
मग बघ माझ्या बुचला सगळं माझ्या केसला
हां, मग आता चहा करता का नाही?
करते चहा आता.
करा चहा.
माझ्या
आई आली, आई आली, आई आली, <laughs> आई आली.
बारामती आली.
दोन दिवसाच्या वाट बघून आई आली. कसा झाला प्रवास?
या इकडे चहा प्यायला. इकडे या चहा प्यायला.
चांगला झाला का? बराबर चहाला आलो. या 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 या, welcome welcome well. मित्रांनो, आई आलेली आहे. दोन दिवस झाला आईची वाट बघत होतो, गळ्यात पडून घेतो.
पाणी आहे का जास्त
<laughs> दोन दिवस करमत नव्हतं काय माहित आहे का?
थोडा गळ्यात
करमत नव्हतं मला, खरंच करमत नव्हतं. काय बघा, येड्यावानी वाटत होतं मला. आता आई कधी येते? मस्त आलेली आहेत आता, भाच्याचा बड्डे करून आलेले आहेत आणि आता त्यांना बाहेरच बसलेले बघा. आज सकाळपासूनच तुम्हाला तर माहिती आहे की ते टेन्शन मध्ये होतं, पण आता जरा थोडं बरं वाटायला लागलं. एखादं आई आलेली आहे.
चहा करायला ठेवलेला होता काय कोणी आला मग चहा करायला लागला.
चहा करा आता, चहा करा लागेल. चहा तर करणारच आहे.
आणि
आता एवढा मोठा चुलती हा एवढी आहे ती कशाला काय काय बाई करमत नाही का?
काय काका, टेन्शन माहिती आहे ना आज कसं आपलं टेन्शन होतं आज.
अजून राहा म्हण पुण्याला चला म्हणत.
नाणी आली, टेन्शन.
आम्ही काय बसलो असतो का तुमच्या ह्याच्यावर? आम्ही खाल्लं असतं कसं पण.
हा. पुण्याला चल म्हणत होते मला कर मला फोन करा.
नाणी आली आहे, चांगलं. मग काय तर कर म्हणा आई.
हं.
मग कधी येते, कधी येते आई, कधी येते नाणी? किती भारी साडी नेसते, गुलाबी गुलाबी.
हं, होय, चांगलं झालं
हा,
अगं त्या दिवशी कसली साडी घेईन?
मला.
चांगलं दिसायला लागले.
काय की नेसवली ना नाही
पण नानाला कुठं सोडून आली? नानाला नाना याला बाजारात आहे. चला
नाना बाजारात राहिला असं.
मला ऐकायचं नाही, नेसून जा तिचं हाय पिशवी ठेवली.
असो, आता मस्तपैकी चहा पिऊन बसतो आता जरा गप्पा मार. चला मस्त आता चहा घेऊ.
आई त्यांच्या
आणि आज पहिल्यांदा तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये तीन जावा एकत्रित बसलेल्या दिसणार आहेत.
आणि चहा प्यायला प्रेम
माझ्या ही सगळ्यात मोठी जावा आहे बरं का. दोन नंबर ही आणि तीन नंबर ही, लास्ट शेंडफळ. <laughs> चला आता चहा पिऊन घेऊया मस्तपैकी. तर मित्रांनो, आज बारामतीवरनं काकू आलेले आहेत आणि त्यांनी आज कशाचं रोप आणलंय माहिती आहे का?
नको खावा नको मला, आम्ही नाही खात. हो का, एकच
रोप ओव्याचं रोप आणलंय. मी तुम्हाला दाखवतो.
ते वास येत आहे की.
वास येतंय, दाखव ना बाबा, लोकांना पण दाखवू दे. हो का, हो का, ही कशा नाणी कशाचं ही
नाही नाही करत जाऊ नको.
ओवा.
ओवा?
खावाला आली तुम्ही.
ओवा म्हणजे आपलं ती काळं काळं असते बे,
हा.
मऊ थोडं दे असं.
मला माहिती आहे, पण मी कन्फर्म करायला लागलो.
ए धर त्यांना भजी.
खरंच वास लय भारी येतंय बरं का.
खाल्लं त्यांनी, लय खाल्लंय भजी.
हा नको बाबा, समोसा खायला आता दिवसभर काय
खावा तुम्ही. चपाती देऊ का
अरे दादानं खाल्लं बाय मा बघा.
कमी खाल्लंय का? किती चांगलं आहे बघा.
चपाती नको,
हे बघा, दिसतंय
गरम गरम
उगा खाणार आहे म्हणून
का पानं बघा याची कशी येते.
इंदापूरला खा घेतलाय ना एक पुन्हा फेकून दिलं.
हो, किती दिवसात येतं ही लावलं तर?
देऊ द्या का जरा भजी आणि ती चपाती
असू द्या, लावून बघू आपण ओव्याचं झाड कसं येते ते.
जरा.
अजून एकदा दाखवतो बघा, किती चांगलं दिसतंय आहे का?
गुलाबी गुलाबी
छोटंसंच आहे. हे बड्डेमध्ये दिलंय का? पण तुम्ही सांगितलं नाही बड्डेला काय काय खायला होतं. काय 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 होतं खायला, काय होतं सांगा की.
सांगा की.
फोटो तर काय मला त्यांनी पाठवला नाही.
जामन, पालकपुरी, भात, बटाट्याची भाजी, पापड्या.
जामन, पालकपुरी, भात, बटाट्याची भाजी, पापड्या.
हं, झालं.
मस्त केला असेल बड्डे. तिला म्हणलं होतं मी मला फोटो पाठव व्हॉट्सअपवर, पण तिनं पा पाठवलं कांबळे फोटोच पाठवला.
काढलंच नाही त्यामुळे पाडलं.
एवढं गडबडीत असणार त्याने, काय करणार.
एक फुट द्या की.
आणि मी इथं सांगायला लागले पाठवल बघू, पाठवल्यावर बघा येईल.
काढले पाठवून ना. काढले ते. असं सकाळचे ते केस बी काढले
मग मग कॅमेरावर आणला होता.
काय बघतीये?
कॅमेरावाला.
ते ढवळ जेवणाला साडी बघायला आली, छान आहे.
हम्म.
कुठला होता काय होता.
छान आहे. ही कोणची स्टाईल आहे? नवीन स्टाईल आली.
नाताच्या बारशाला घेतली साडी.
बारशाला
हॅपी बर्थडेला, हॅपी बर्थडेला,
हॅपी बर्थडेला.
म्हणलं अजून बारसं कुणाचं
बारसं कवाच झालं की का रे?
हॅपी बर्थडेला.
दिवसभर खाऊन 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 डोसकं चाललं नाही बघ कांबळीचं.
वाढदिवसाला.
वाढदिवसाला गेलती आणि बारशाला म्हणते काय? काय अवघड आहे. चांगलं दिसायला लागले, चांगलं.
ते हे केलं ना, जावळ काढलंय ना आता.
बड्डे
काढलं काढलं जावळ काढून काढलं
त्या पहिलं काढलंय काय आता टकलच केलं.
आज टक्कल केलं का मग?
लगेच काढून आणलं.
हा बड केस होते बड्डे झाले सर्रास सगळ्या लेकरांचा का बड्डे झाल्यावर टक्कलच करते ती.
कालच आणले काढून.
लय केस वाढलेले असते त्यांना, एक वर्षाचं असते, पहिला बड्डे असते.
हम्म, लगेच काढलं ते. सारखं किरकिर करतोय कुठं
हो सार
चला मित्रांनो, आता संध्याकाळच्या पाच
बाया गाड्याच आणलेल्या.
तिचा
वाजलेल्या आहेत आणि आम्ही मारत बसलोय गप्पा.
कपडे आणले, कपडे तरी आता वर्षभर लिहायची कपडे आणले भारी भारी भारी.
आणि आजचा व्हिडिओ मी इथंच संपवतो. उद्या भेटू आपण.
सासूच्या भावाला तर लय मोठे आणले आपल्या
नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
तिच्या वहिनी वहिनीच्या भावाने.
बाय बाय, धन्यवाद, जय महाराष्ट्र.